सोशल मीडियावरील अपुऱ्या माहितीच्या सल्ल्यांना छेद देण्यासाठी नामांकित डॉक्टरांनी एकत्रित येऊन ट्रुपिक हेल्थची स्थापना केली. Doctor Sanjeev Shashidharan, doctor Gaurav Mishra, doctor Vikramaditya Salvi, doctor Amit Chakravarti आणि वरुण त्रिपाठी या तज्ज्ञांच्या नेतृत्वाखाली हे केंद्र पुण्यातील FC रोडवर साकारत आहे. धावपळीची जीवनशैली आणि कामाचा प्रचंड ताण आणि चुकीच्या आहार पद्धतीमुळे आजकाल तरुण आणि मध्यमवर्गीय विविध व्याधींच्या विळख्यामध्ये सापडला आहे. आरोग्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आणि रिस्टोरेटिव्ह हेल्थ केअर या क्षेत्रामध्ये क्रांती घडवण्यासाठी ट्रुपिक हेल्थची स्थापना करण्यात आली आहे.
चक्रवर्ती आहे. मी को फाउंडर आणि डायरेक्टर आहे ट्रुपिकमध्ये. आणि हे ट्रुपिक जे कन्सेप्ट आहे, आम्ही पाच मित्र एकत्र आलेलो आहेत. त्याच्यापैकी चार डॉक्टर आहेत आणि एक नॉन मेडिको आहेत. आमचा इंटेन्शन हा होता की सगळ्या पेशंटला किंवा कुठल्याही आपल्याकडे येणाऱ्या व्यक्तींना एक होलिस्टिक केअर ऑफ हेल्थ भेटलं पाहिजे. सगळे आता बघतोय की आपण ते वेलनेसकडे खूप जास्त लक्ष देत आहे. मीन्स सगळ्यांना खूप चांगलं राहायचं आहे, ओव्हरऑल लाईफमध्ये मेडिकेशन्स कमी घ्यायचे आहेत. तर आपल्याकडे इंडियामध्ये ओबेसिटी हा एक खूप मोठा कन्सर्न आहे. मोटापा वेगवेगळ्या कारणांमुळे, food habit, lifestyle, different addictions, ठीक आहे. या गोष्टींना आपण कसं कव्हर करून एक नॉर्मल इंडिव्हिज्युअलला कमीत कमी मेडिसिनमध्ये आणि त्यांना कसं फिट ठेवू शकतो, आताच नाही आयुष्यभरासाठी त्यांची लॉन्जिव्हिटी कशी वाढवू शकतो, या कन्सेप्टवर आम्ही फोकस केलेला आहे. त्याच्यामध्ये पेशंट पहिल्यांदा जेव्हा एनरोल होतो आमच्यासोबत, आम्ही त्यांचं नॉर्मल कम्प्लीट हिस्ट्री घेतो. ते हिस्ट्री घेतल्यानंतर त्यांचं एक डाएट काउन्सिलिंग असतं, रुटीनली ते काय फॉलो करतात. आणि त्याच्यानंतर आमची जी सायकोलॉजिस्ट टीम आहे ते त्यांचे ओव्हरऑल सायकोलॉजिकल बिहेवियरला असेस करते. आणि मग जे एक्सरसाइजचे डॉक्टर आहेत ते रुटीनली पेशंट काय एक्सरसाइज करतो आणि कसं करिक्युलम त्यांचं चेंज करून देऊ शकतो. त्याच्यानंतर आमच्याकडे काही बेसिक मशीन्स आहेत जे एशियामध्ये फर्स्ट टाइम आलेले आहेत, जसं InBody 970, VO2 max आणि मुंबई सेंटरमध्ये जे आहे ते muscle sound. It is one of the unique machine that tells की याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये वॉटर कंटेंट किती आहे, फॅट कंटेंट किती आहे, आयडियल फॅट किती असायला पाहिजे, पाणी किती असायला पाहिजे. आणि प्रयत्न करतो आम्ही 3 ते 6 महिन्यात पेशंट आयडियल रेंजमध्ये पोहोचायला पाहिजे. प्रत्येक पेशंट पोहोचणार असं नाही आहे. जर 100% आपला आयडियल हे असेल तर ऍटलीस्ट 70 to 80% पण आपण जर पोहोचलात तरी it's a significant improvement. आणि ते आपला प्रयत्न 3 ते 6 महिन्यामध्ये त्याचं इम्प्रुव्हमेंट दिसलं पाहिजे नंबर्समध्ये. ठीक आहे. कोणी डायबेटिक असेल तर त्याचे diabetic medication over a period of time कमी झाले पाहिजे. कोणाचा मोटापा असेल तर त्यांचं हळूहळू वेट रिडक्शन झालं पाहिजे. जेवढं आपलं वेट रिडक्शन असतो तेवढी आपली एफिकेसी वाढते आणि तेवढं पेशंट पेशंटला स्वतःला चांगलं फील होतो. आणि पहिला सेंटर आम्ही मुंबईमध्ये इनॉग्रेट केल्यानंतर आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आणि त्याच्यासाठीच आम्ही हे केलं की पुणा पण एक अशी जागा आहे की तिथे आपण सेम सॉर्ट ऑफ कन्सेप्ट करू शकतो आणि पुण्यातल्या लोकांना पण सेम बेनिफिट आपण मिळवून देऊ शकतो की कसं आयुष्यात फिट राहायचं. फक्त आपण रनिंग करून, मॅरेथॉन करून फिट नाही राहू शकत. काही पेशंटला बघितलेले, मॅरेथॉनच जेव्हा धावतात त्यावेळेस त्यांना सडन कार्डियक अरेस्ट होऊन जातो, कारण त्यांनी आपल्या बॉडीचा ओव्हरऑल चेकअप केलेला नसतो व्यवस्थित. त्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, त्याला ऍड्रेस केलेला नसतो. सडनली डिहायड्रेशनमुळे they face cardiac arrest. At the same time, या ओव्हरऑल कन्सेप्टमध्ये प्लास्टिक सर्जरीचं, ॲस्थेटिकचं खूप मोठं महत्व आहे, कारण everyone wants to look good. So Doctor Vikram Aditya Salvi is a plastic surgeon. ते सांगतील ओव्हरऑल ॲस्थेटिक आणि प्लास्टिक सर्जरी आपण कसं याच्यामध्ये इंटिग्रेट केलेलं आहे, म्हणून आपण होलिस्टिक केअर पेशंटला ते मिळवून देऊ शकतो. Doctor Vikram, please.
Primary, our aim is not to go against nature. It is to support nature. Okay? तुमचं वय तर वाढत असणार आहे आणि तुमच्यामध्ये एजिंगचे जे काही फॅक्टर्स होणार आहेत ते तसेही होणारच आहेत. What we are trying to do is delay it rather than completely reversing it. We are trying to delay the aging. So त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही जर का बघायला गेलं की एखाद्या यंग पर्सनच्या फेसमध्ये आणि एक म्हणजे साधारण 25-30 वर्षाच्या पर्सनमध्ये आणि 60 वर्षाच्या पर्सनमध्ये काय फरक आहे? सो 60व्या वर्षी तुमच्याकडे आठ्या आलेल्या आहेत, इथे लाईन्स आलेल्या आहेत, हे सगळे. हे कशामुळे आले? सो बेसिकली आपला हा हात आहे सपोज, ह्या लाईन्स आहेत आपल्याकडे. हे कशामुळे आहेत? कारण की कंटिन्युअसली एक्झॅक्टली त्याच जागेवरती तो फोल्ड होतोय. सो त्याच्यामुळे त्याच्या खालचं फॅट डेपॉझिट निघून गेलेलं आहे. सो अशा वेळेस जर का आपण सपोजिंग त्याला काही टेक्नॉलॉजीजनी त्याच्या खालचे हे फॅट आपण परत डेपॉझिट करू शकलो किंवा तिथे आपण तुमची स्किनला टायटनिंग करायसाठी जे बॉडीमध्ये प्रायमरी कोलॅजनची गरज असते, ते आपण कोलॅजन रिजनरेट करू शकलो. सो त्याच्याने काय होतं की ज्या बारीक लाईन्स, फाईन लाईन्स, रिंकल्स वगैरे येतात, हे हळूहळू कमी व्हायला सुरू होतं. सो ह्याच्याने आपण तुमचं एजिंग प्रोसेसला थोडंसं स्लो डाऊन करून टाकलेलं आहे आणि maybe in some condition slightly reverse केलेलं आहे. सो तुम्ही असं नाही की तुमचं म्हणजे एकदा सपोज तुम्ही 25व्या वर्षी किंवा 30व्या वर्षी हे सुरू केलेलं आहे, तुम्ही 45 पर्यंत सपोज नीटपणे केलं आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बंद केलं, you are not going to go suddenly की अरे, आज मी 45 दिसत होतो, उद्या मी डायरेक्टली 70 दिसायला लागणार आहे. You have actually reverse your age की तुम्ही तुमचं वय जरी 45 असलं पण तुमची स्किन 35व्या वर्षाच्या माणसासारखी दिसते, तर ते त्याचं एजिंग तिकडनं सुरू होणार आहे. So it is just slowing down of the process. We are not going against the nature. तुमचं नेचरनी तुमचं जे काय म्हातारपण येणार आहे ते तर येणारच आहे, पण आपण जर का आपल्या स्किनचं एजिंग स्लो केलं तर at a later age also you will still look young. So जे ज्या लोकांमध्ये ह्याच्यामध्ये another very important factor is something called as telomeres. आपल्या जे जीन्स जे असतात ना, जीन्सच्या एंड्सला टेलोमियर नावाचा एक एंड असतो. तर त्यांनी असं रिसर्चमध्ये कळालेलं आहे की ज्या लोकांमध्ये टेलोमियर्सची लेंथ जेवढी लांब असते तेवढं तुम्ही जास्त यंग दिसता किंवा तेवढं जास्त यंग फील करता. सो त्या ह्याच्यामध्ये अनदर रिसर्च वॉज की बायकांमध्ये प्रेग्नन्सी झाली, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जर का त्यांना खूप चांगला सपोर्ट नसेल मिळाला आणि त्याच्यावरती खूप जास्त ते बाळाची काळजी घेण्यामध्ये, that cause a lot of aging in them.
सो ते म्हणतात ना की बाळांमध्ये त्यांना कोणी काळजी घ्यायला मदत नाही केली किंवा काय केली, त्यांचं एजिंग इतकं झालं की at the end of 3 years they have suddenly aged 4-5 years. पण तेच जर का आपण हे तुमचं टेलोमियरचं एज रिव्हर्स करू शकलो, त्याच्यासाठी आपण काही पेप्टाइड्स घेतले, काही न्यूट्रिशनमध्ये चेंजेस केल्या, ते जर तुमचं टेलोमियरचं एज चांगलं झालं, वाढली लेंथ, तर ऑटोमॅटिक तुम्ही तेवढे यंग पण दिसायला सुरू करता. सो ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आम्ही बऱ्यापैकी टेक्नॉलॉजीजनी इथे डिलिव्हर करतो.
Shashidharan, and I'm actually the director of Raheja Hospital in Mumbai. And I deal with patients who are about to die, and I try to get them out. This is what I do. This is what I do for a living. Okay. However, I do feel that there is one aspect that is very important to prevent them from getting into the hospital. And that's where I come in, and that's where we come in as Truepeak Health. So Truepeak Health has come from a very, very strong belief that we say that medicine is not just treating acute illness, but we are trying to get patients to their optimal health. That is what is important. So अगर आप किसी को भी पूछो what is normal, you'll say, "I am normal, I don't have a problem." But Truepeak is not about getting to normalcy. It's about getting to optimal health. And that is where advancements in education as well as instrumentation and technology helps us to get from just being normal to being optimal. So this actually prevents you from getting into the hospital. Now, someone just mentioned about the fact that the cost will be high. The cost of one ICU admission is 80,000 rupees per day in a good hospital. 80,000 rupees per day. Now, what is that compared to preventing everything? The other thing is, as you grow older, you become incapacitated. आप जितना ओल्ड होते जाते हो तो आप आपका काम नहीं कर पाते हो, आप आपके खुद के ग्रैंड चाइल्ड को उठा नहीं पाते हो, आप ट्रैवल नहीं कर पाते, आपकी क्वालिटी ऑफ लाइफ डाउन हो जाती है, आपकी स्लीप खराब हो जाती है, तो आपकी प्रोडक्टिविटी है वो कम हो जाती है। हम क्या कर रहे हैं, ये प्रोडक्टिविटी को कभी कम करने की कोशिश करेंगे ही नहीं हम लोग। ओके, इसमें क्या होने वाला है, आपकी productivity will be high all the time. By doing whatever we are doing, by doing whatever we are doing, you will go from health to optimal health. जैसे कि हमारे पास there are machines which are there first in the country. Okay, the first machines in the country over here is called as resting energy expenditure, जिसको हम बोलते हैं QNRG max. ये एक फर्स्ट मशीन है यहाँ पर जो आपको एग्जैक्ट कैलोरी रिक्वायरमेंट्स बताएंगे। अभी तक हम क्या करते हैं, एक अप्रॉक्सीमेट लेते हैं, इतना कैलोरी खाओ, 25 kilo calorie per kilogram, 30 kilo calorie per kilogram. लेकिन ये जो मशीन है वो एग्जैक्टली बताएगा आपको कितना कैलोरीज रिक्वायर्ड है। आप ज्यादा खाओ आप मोटे हो जाओगे, आप कम खाओ आप पतले हो जाओगे। सिंपल, समझ में आ रहा है? That is one thing. Second thing is, this is the only place in Asia जहां पर आपको मसल क्वालिटी पता चलेगा। अभी हम लोग सबका कैसा रहता है, हम लोग का आयु जब भी बढ़ता है जब हमारा मसल मास, मसल स्ट्रेंथ और मसल क्वालिटी जब भी बढ़ेगा।
अभी कोई भी देश में मसल क्वालिटी फाइंड आउट करना बहुत डिफिकल्ट, इंडिया में तो इम्पॉसिबल है। हमने वो टेक्नोलॉजी इंडिया में लाया है जहां पर मसल क्वालिटी हमको पता चलेगा। मसल क्वालिटी से हमको ये भी पता चलेगा कि भाई आप जिम में आप गए रहेंगे जिम में कोई भी प्रोटीन खा लेता है, कोई भी कुछ भी खा लेता है, तो हम लोग आपको बता देंगे भाई ये प्रोटीन खाना है कि नहीं खाना है, ये आपको लाभदायक है कि लाभदायक नहीं है। तो मसल क्वालिटी पहचानने में मसल साउंड नाम का हमारा जो डिवाइस है, that is the only one evidence based जो वर्ल्ड के टॉप प्लेयर्स, वर्ल्ड के टॉप साइंटिस्ट यूज करते हैं। ये पहली बार इंडिया में आया है। तीसरा चीज एक बहुत इंपॉर्टेंट लॉन्जिविटी मार्कर है। आपने ये वर्ड लॉन्जिविटी सुना रहेगा, सबको लंबा जीना है, उसका सबसे इंपॉर्टेंट मार्कर होता है VO2 max. अभी VO2 max India में भी कुछ 4 या 5 जगह पे अकेले में पड़ा हुआ है, वो भी स्पोर्ट्स सेंटर्स में, INS Patiala हो गया, ऐसे एक एक जगह पे ऐसा रखा हुआ है, एक पुणे में एक ऐसा रहेगा। लेकिन ये क्या कर रहा है, ये पूरा बाहर लेके आ रहा है, सब कुछ को बाहर लेके आ रहा है, ताकि हमको एग्जैक्टली पता चले कि कौन सा स्पीड में हमको दौड़ना है, कौन से स्पीड में हमको चलना है, हमको अगर फैट रिड्यूस करना है तो क्या करना है, हमको आयु बढ़ाना है तो क्या करना है। तो VO2 max जो नंबर होता है, आप सबको पता चलेगा कि आपका VO2 max क्या है। और जब भी आपका VO2 max 1 ml से बढ़ता है, 1 ml से आपका 3.5 years of healthy life बढ़ जाता है, 3.5 years of healthy life. खाली ये नहीं, हम फर्स्ट टाइम इंडिया में on an open forum gut microbiome कर रहे हैं। गट माइक्रोबायोम मतलब बॉडी में हमारा जो गट के अंदर है, हम कभी कभी खाते हैं लेकिन हमको पचता नहीं है, हमको फ्लैटुलेंस होता है, हम we don't feel okay, हम लोग खा रहे हैं फिर भी वेट नहीं बढ़ रहा है, या हम खा रहे हैं फिर भी वेट बढ़ रहा है। तो गट माइक्रोबायोम को हम पढ़ते हैं बराबर से एक स्टूल टेस्ट से। उससे हमको एक आइडिया जाता है कि गट की ट्रिलियन ऑर्गेनिजम्स जो है, ट्रिलियन माइक्रो ऑर्गेनिजम्स है, वो कौन से मात्रा में पड़ा हुआ है, ताकि हमको पता चले कि कैसा उसको अल्टर करना है। हम लोग उसको आर्टिफिशियल इंटेलिजेंस के द्वारा हम ये पता करते हैं कि कौन सा डाइट किस पेशेंट को देना है। And this is what is exact science. हम लोग एग्जैक्ट साइंस में जा रहे हैं, हम कुछ भी वेलनेस कैटेगरी में नहीं है, हम रेस्टोरेटिव कैटेगरी में, हम वेलनेस कैटेगरी में नहीं है। We are the category where we are getting you from normal to optimal, from abnormal to normal to optimal. It will be pre-operative, post-operative, prehabilitation, rehabilitation, post-ICU, pre-TKR, post-TKR, pre-CABG, post-CABG, health to better health, marathon to better marathons, fast, slow run to faster runs. Everything that comes in healthcare is what we are trying to do. It's not acute medicine, it is completely restorative medicine.
Doctor.